नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याची आवक आली एकसष्ट हजार सातशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला तीन हजार पाचशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची आवक आली अकरा हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे लाल कांद्याची आवक आली ते तीन हजार तीनशे बारा क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याची आवक आली पाच हजार क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला आठशे बारा, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार आठशे पस्तीस, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याची आवक आली दोन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे साठ, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वैजापूर येथे लाल कांद्याची आवक आली पाच हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे पासष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची आवक आली सहा हजार तीनशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार आठशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे आठ हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटलची आवक आली. कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तीन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याची आवक आली दहा हजार क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. असे होते आत्तापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.